हे बघा आता तुकाराम काय करतोय. काय झालं काम बिम? आणि ऑफिसमध्ये असंच बसत असतात का? पाय बिय जरा खाली घ्यावा. आयला जस काय जनावराकडे बसल्यावानीच बसलाय तू. हा, जागला काय रातभर?
2 वाजता आलो, 2 वाजता.
हा, काम झाले की सगळे?
झाले.
हा, मग?
काय नाही निवांत.
हा, काहीच नाही.
भरायचं नाही आता, चालू करायचं आपण दुसरी राऊंड.
हा, तोंडात काय?
खारी खोबर.
खारी खोबरं आहे ना, बरं वाव, खारी खोबरं. जा जा बघ काम धंदे काही. हा.